नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 24 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकरीच्या पण गाय दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे. जर गावरान गाय आले मित्रांनो, आता आपले बरेच मित्र एक कमेंट्स करतात गावरान गाय दाखवा, तर मित्रांनो जर गावरान गाय आल्या तर ते तुम्हाला 100% आपण दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपले काही सबस्क्रायबर नवीन असतात, त्यांना माहिती नाही धुळेचा बाजार कधी असतो. तर हा जो बाजार आहे हा मंगळवारच्या दिवशी बाजार असतो आणि बाजार छोटा आहे, जास्त मोठा बाजार नाही. तुम्हाला इथं मोजक्या गाई पाहायला भेटणार आहे. अधूनमधून तुम्हाला इथं शेतकऱ्याच्या पण गाई पाहायला भेटतात मित्रांनो. अशा कंटिन्यू गाई येत नाही इथं. आता सध्या आहे सीझन तर गाई मित्रांनो, नाही तर मी इथं फक्त 10-15 गाई सुद्धा असतात बाजारामध्ये. किती किंमत आहे गायची? किंमत किती?
60,000.
60,000 रुपये आहे का? तर मित्रांनो 60,000 रुपये गायची किंमत. गाभण आहे काही?
7 लिटर दे.
बरोबर. पण मित्रांनो वरचे दिवस बाकी आहे, तोलावरची 60,000 रुपये सांगायला किंमत आहे.
बोले अरे मी पहिले मागे राहणार.
किती किंमत आहे भैया? किंमत किती?
किंमत 75.
75,000 रुपये का? ते गाभण आहे काही? तर मित्रांनो हायटेड काय बघू शकतो, 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. गाभण आहे, तोलावरची. कुठले हो तुम्ही? कोण गावचे तुम्ही? ठाण्याचे आहे का? तर मित्रांनो ठाण्याचे ते 75,000 रुपये गायची किंमत आहे.
नंबर आहे का?
हा 72 19 89 83 15.
बोला.
हा मल्लीची दूध म्हणतात आपण कसं राशीन माय ना.
तर मित्रांनो, आता आज बाजारामध्ये सर्व असे मिक्स मिक्स गाय आहेत, जर्सी मिक्स, HF mix असेच तुम्हाला काय पाहायला भेटणार. ओरिजिनल गावरान गाय येत नाही मित्रांनो बाजारामध्ये, आले तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आता मित्रांनो इकडं व्यापाऱ्यांच्या गाई दाखवतो तुम्हाला. अरे वा,
ठीक आहे बरं का विजय भाऊ.
ठीक आहे गाईला.
हा, आज तिसरा दिवस आहे जनावर.
तर मित्रांनो फक्त तिसरा दिवस आहे आज,
दुसऱ्याच जाप्याचे वासरी पॉवरफुल,
दुसऱ्यामध्ये आहे का? तर फक्त दुसऱ्यामध्ये मित्रांनो,
एकदम गरीब, बावलं द्यायची गरज नाही, काही नाही.
एकदम गरीब आहे, बिगर बावल्याची. अरे वा, एकदम गरीब. तिथं मागितलं का बाजारमध्ये?
हा मागताय.
किती मागताय?
52-53 मागताय.
52-53 का?
हा,
बरं बरं. काय म्हणलं मग आपण?
मी फायनल 65,000 रुपये सांगेल त्याला.
आपण फायनल 65 सांगून दिले का?
कमी जास्त होईल व्यवहारात.
बरं बरं. तर मित्रांनो फायनल 65,000 सांगून दिलेली आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. हा, कशी कशी चालली दुधाला?
वासरी एकदम गरीब आहे, आपल्याकडे सगळं सण करणार आहे, काय ते तरी वासरी दोघं टायमाला 15-16 लिटर दूध द्यायला पाहिजे.
तर मी बरं बरं.
आता चीक येतील 11 लिटर.
तर मित्रांनो दोघा टायमाला 14-15 लिटर तिने दूध द्यायला पाहिजे. गाय वगैरे पाहू शकतो. 65,000 रुपये फायनल किंमत आहे. एकच आहे का आज आपल्याकडं?
आज एकच आहे, 4 आणल्या होत्या, घरी विकल्या गेल्या 3.
असं आहे का? भाऊ आपला नंबर सांगा तुमचा.
नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर 9960148151.
गाव बोरवीर.
गाव बोरवीर. गाई लागल्या तर आपले संपर्क करा दादा, काही विषय नाही.
बरोबर बरं बरं बरोबर.
व्यवहारात कमी जास्त होईल, काही टेन्शन नाही, गॅरंटेड माल देऊ आपण. हो.
तर मित्रांनो व्यवहारात कमी जास्त होणार आहे, गॅरंटीचा माल पाहायला भेटणार आहे. अरे वा. तर एक गाय आहे मित्रांनो इकडं बघा, 8-10 दिवसाची कच्ची गाय. तर मित्रांनो ही 8-10 दिवसाची कच्ची असं आहे का? तर मित्रांनो फक्त 6 दाती, एक नंबर
पॉवरफुल दुधाची गाय 10 लिटरची,
पॉवरफुल दुधाची गाय, 10 लिटरची. अरे वा. तर मित्रांनो एका टायमाला 10 लिटरची गाय देणार, दूध देणारी गाय आहे.
किती किंमत आहे भैया?
काय सांगायला 75,000 आहे, सर्व सर होऊन जाईल. 10 लिटरची गाय, 20 लिटरची गाय, 10-10 एक टायमाला चालू.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, 75 सांगायची किंमत आहे. एका टायमाला 10 लिटरची गाय आहे.
8-10 दिवस काढल ती.
अजून 8-10 दिवस बाकी आहे मित्रांनो. अरे वा, पॉवरफुल गाय आहे.
हा, काय पॉवरफुल लागला. 6 दात आहे, दातामध्ये 6 आहे.
एकच आहे का आपल्याकडे?
हा, आज एकच आणलेली.
एकच आणली का आज?
घरी 6 गाई होत्या, आज इकडे एकच बाकी.
हां हां. नंबर सांगा भाऊ तुमचा.
हा, 9284478740.
नंबर नंबर नाव पण सांगा तुमचं.
अर्जुन चव्हाण, बोरवीर.
अर्जुन चव्हाण.
गाई लागल्यात तर फोन करा, कॉल करा, काही वांधा नाही, गाई घरी भेटून जाते.
बरं, तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असतील तर बोरवेचे व्यापारी, कधी कॉल करा त्यांना.
काय रे बोलली?
आता ही एक आहे मित्रांनो. अरे वा, अरे वा.
6 वाजता.
तर मित्रांनो, सकाळी जनलेली. अरे वा, चार दात आहे का फक्त? अरे वा. तर मित्रांनो, फक्त चार दाती. पहा तुम्ही गाय.
अरे शिवाजी.
अरे वा.
बोला मला.
चार दाती का फक्त? दाताला चार आहे का?
चार दात आहे.
अरे वा. आणि दुसऱ्यामध्ये का आता?
दुसऱ्यामध्ये.
बरं बरं. कशी चालायली दुधाला?
आज चला 8-8 लिटर.
हे 8-8 लिटर. तर मित्रांनो, एका टायमाला 8 लिटर दूध चालणार आहे. अरे वा. एक नंबर. तर 6 वाजेला जनलेली आहे मित्रांनो सकाळी. बच्चा दिलेला आहे. किती हिची सांगायला किंमत वगैरे?
75 सांगायचे.
75 सांगायचे. तर मित्रांनो, 75 सांगायला व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9284279704.
बरं बरं.
हो, बोरवीर.
देवा हो बोरवे. तर एकच आहे का आज आपल्याकडं?
यातून पाच आहेत ना.
या पाच आपल्या आहे का?
हा,
बरं बरं. हिला एक नंबरवालीला किती दूध आहे?
तिला चिकच आहे.
ठीक आहे का?
हा,
बरं बरं. तर मित्रांनो, ही पण चिकावरची आहे. अरे वा. ही
तिला 11 लिटर आहे, तिला 12 लिटर आहे.
तिला 11 लिटर दोघं टायमाचा का?
हा, दोघं टायमाचं.
आणि तिला 12 लिटर दोघं टायमाचा.
तिला 12 लिटर दोघं टायमाचं.
बरं. तिची किंमत किती 11 वालीची?
तिचे 55,000, तिचे 60,000.
आणि तिचे? तिचे 60,000. अरे वा, चालेल. तर मित्रांनो, हिला दोघं टायमाचा 11 लिटर दूध आहे. हिला दोघं टायमाला 12 लिटर दूध. यूट्यूब चॅनल आहे. अरे वा. तर मित्रांनो, तुम्हाला शिवाजी चव्हाण यांचा नंबर दिलेला आहे. राहणार बोरवीरचे, धुळ्यापासून 8-10 किलोमीटर आहे. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. खात्रीशीर काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फक्त चार दाती मित्रांनो, दुसऱ्यामध्ये.